सर्वात आधी सर्वात महत्त्वाचे NEWS ON TOP. आपली बातमी आपला आवाज, NEWS ON TOP. आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. मोरवाडी गावात एक गाव एक होळी उत्सव संपन्न. मोरवाडी गावाच्या वतीने एक गाव एक होळीचे आयोजन करण्यात आले होते. मोरवाडी गावाची पन्नास वर्षांची परंपरा आजही अस्तित्वात आहे व यापुढेही राहील असे यावेळी गावकऱ्यांच्या वतीने सांगण्यात आले. भव्य दिव्य गौऱ्यांनी रचलेली अशी ही होळी सात वाजेच्या वेळेस विधिवत पूजा करून पेटवण्यात आली. या होळी सणाच्या निमित्ताने मोरवाडी गावातील सर्व ग्रामस्थ एकत्र येत असतात. या सणाला लहानांपासून तर ज्येष्ठांपर्यंत सर्वच एकत्र येत आनंदाने होळी उत्सव साजरा करतात. या होळी उत्सवाचे पूजन राष्ट्रवादीचे नेते नाना महाले, माजी नगरसेवक तानाजी जयभावे, माजी नगरसेवक पुंजाराम गमणे यांच्या हस्ते पूजन करून होळी पेटवण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेवक नाना महाले, माजी नगरसेवक तानाजी जयभावे, माजी नगरसेवक पुंजाराम गामणे, धोंडीराम आव्हाड, मोहन आव्हाड, खंडेराव सोनवणे, दत्तू तडाखे, सुनील ढाकणे, शिवाजी बर्के, गणेश सोनवणे, शरद काळे, प्रकाश काळे, सोमनाथ तडाखे, सरपंच नारायण घुगे, स्वप्नील गामणे, अवी गामणे, नितीन घुगे आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
प्रथम सर्वांना या होळीनिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि एक या ठिकाणी अभिमानाने सांगतो, या नाशिक शहराची जी काही लोकसंख्या पूर्वीची आणि आत्ताची, पूर्वीच्या नाशिक शहरात जे काही पर सांस्कृतिक वारसा होता, जो काही संस्कृती होती, जे काही या शहराला पुरातन शहर म्हणून एक पारंपरिक वारसा होता, त्या वारशाचं आता कालांतराने या शहराचं रूपांतर एक मेट्रो सिटीकडे वाटचाल सुरू असल्याकारणाने शहराची लोकसंख्या पंचवीस लाखापर्यंत या ठिकाणी जाऊन पोहोचलेली आहे. आणि म्हणून या शहराच्या ज्या काही जुन्या परंपरा या आलेल्या नाशिक शहरामध्ये जो काही इतर जिल्ह्यातून आलेला नागरिक असेल, भारतातून आलेला नागरिक असेल, त्याला या शहराच्या परंपरा माहिती व्हाव्या या निमित्ताने नाशिक शहरामध्ये उद्या मोठा जो वीर परंपरा या नाशिक शहराला आहे ती वीर परंपरेचं उद्या मोठा उत्साह संपन्न होतोय. मोरवाडी गावातसुद्धा या परंपरेला अनेक वर्षे, शेकडो वर्षाची परंपरा, वीर परंपरा ती उद्या या ठिकाणी संपन्न होणार आहे होणार आहे. मी निश्चितच या परंपरेचं
ह्या मोरवाडी गावाला होळीची पन्नास वर्षाची ही एक मोठी परंपरा आहे आणि या परंपरेमध्ये आपल्या गावातील जुने जाणते राजा मामा शेठ घुगे असेल, पांडुरंग मामा घुगले असेल, ह्या लोकांनी पूर्वी होळी चालू करत असताना स्वतः बैलगाडी घेऊन ही सगळ्या गावात पाच पाच फाडी म्हणजे पंचवीस पंचवीस गवऱ्या जमा करून आज इथं मोठी होळी तयार करायचे. कालांतराने या सिडकोमध्ये आपली जमीन ॲक्वायर झाल्यामुळं कोणाकडे शेती राहिली नाही, कोणाकडे जनावरं राहिले नाही. त्यामुळं आपण आज एक दोनशे रुपये वर्गणी काढून याचा सहभाग नारायण ताई गुग्या करताय. दोनशे रुपये वर्गणी काढून आज ही होळी चालू केली आणि होळी आणि वीर ही पन्नास वर्षाची परंपरा यापुढे सर्वांनी ठेवावी. या पुढील.
परिणाम सप्ताहाच्या निमित्तानं सुद्धा आज गावामध्ये आमची बैठक झाली आणि एक चांगला सप्ताह जी परंपरा आहे आणि हे सप्ताहाची सूत्र सगळे आमच्या तरुण वर्गाने त्या ठिकाणी ताब्यात घेतलेली आहे. आम्ही त्यांना सपोर्ट करतोय, त्यांच्या मागे आम्ही आहोत. या होळीच्या निमित्तानं आज या ठिकाणी वाईट विचार, वाईट प्रवृत्ती या होळीमध्ये आपण त्याचं दहन करूया आणि एक या नवीन पिढीला एक चांगला संदेश याच्यातून देऊया आणि ही जी गावाची परंपरा आहे ही अखंडपणे यापुढे चालू राहील आणि ही तरुण मंडळी ही सातत्याने जो काही आमच्या मागे जसे इतर लोक गावातले उभे होते, आता आम्ही त्यांच्या पाठीमागं आहोत आणि त्यांनी ही परंपरा अव्याहतपणे पुढे चालू करावी. आज मी आमच्या सर्व ग्रामस्थांना, आपल्या सर्वांना या होळीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो.
Team news on top Nashik.